राम राम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात, पण ह्या औषधीचा प्रचार आणि प्रसार झालाच नाही. त्याला अन्य कारणं झाले असं म्हणावं लागेल मला. पूर्वी प्रसार माध्यमं नव्हते, त्याच्यामुळे त्याचं प्रसारण झालं नाही. पण आता ती काही अडचण नाही. काय प्रसारमाध्यमं भरपूर असल्यामुळं अशा नामशेष होत चाललेल्या वनस्पतीचा, अनुभवसिद्ध वनस्पतीचा प्रसारण व्हायलाच पाहिजे. अशी जी एक अनुभवसिद्ध वनस्पती म्हणजे अनंतमूळ. आता हे अनंतमूळ हे शास्त्रीय नाव आहे, पण खेडेगावचे लोक काय म्हणतात माहिती आहे गेला? याला म्हणतात शेत कावळी. कावळीप्रमाणेच पाला असतो आणि शेतामध्ये असते. नांगरलं तरी ही पुन्हा येते, म्हणजे बहुवर्षायू आहे ही. आणि मग कावळी दिसते म्हणून कावळी म्हणतात, शेतामध्ये असते म्हणून शेतकावळी म्हणतात. त्याची हे बेटा बेटाने वाढत असते, म्हणजे हिला म्हणजे मुळ्याला हे नवीन कोंब फुटतात. आता आपल्या समोर हे जी दिसते ना, हे सगळी शेतकावळीच आहे. मग बंधू भगिनींनो, हे शेतकावळी कशा करता याचा उपयोग करतात, आता मी ते थोडक्यात सांगतो. तर हिचे मुळीचा सुगंध येतो खूप चांगला, खूप चांगला सुगंध येतो, म्हणून लोक चहामध्ये हिचा थोडा तुकडा टाकला की चहाला चांगली चव येते आणि चहाचा चांगला सुगंध बी येतो. आणि इथं अजून याचा औषधी उपयोग असा आहे, मुळ्या वाकड्या तिकडे असतात, लय जाड मुळे होत नाहीत, पण वाकड्या तिकडे चॉकलेटी रंगाच्या मुळे असतात. आणि त्याचमुळे औषधामध्ये लोक ताप उतारण्याकरता 5 ग्रॅमपर्यंत हिच्या मुळ्याच्या चूर्णाचा काढा करतात आणि पितात. लोकाला समाधान वाटतं. तिचा लोक औषधी उपयोग म्हणून करतात, हे परंपरेने करतात. आणि मग लोकांचा अनुभव आहे की ही 100% हिनं ताप उतरतो म्हणून. तर बंधू भगिनींनो, आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या आम्ही अनुभवसिद्ध वनस्पती आपल्याला दाखवणार आहे. तोपर्यंत प्रतीक्षा करा. राम राम.